श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वामी समर्थ माऊली अक्कलकोटचे महान तपस्वी, ज्यांच्या कृपेने लाखो भक्तांचे जीवन पालटले, अनेकांना संकटामधून तारले, अशक्य गोष्टी शक्य केल्या. स्वामींचे नामस्मरण केल्यावर मनाला खूप शांती लाभते, पण काही वेळा भक्तीचा मार्ग हा सोपा नसतो. कधीकधी संकटं अचानक येतात आणि कधी श्रद्धेची खरी परीक्षा होते. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ माऊलींच्या कृपेचा एक थरारक अनुभव. अशी सत्यकथा जिथे अंधार दाटलेला होता, भयाचे सावट पसरले होते, पण त्या काळोखात स्वामींचं दिव्य तेज प्रकट झालं. चला तर मग अनुभव घेऊया स्वामी समर्थ माऊलींचा एक भयावह आणि चमत्कारिक अनुभव. आज आपण ऐकणार आहोत अशी एक सत्यकथा जिच्यात आहे भीती, अंधार, संकट आणि शेवटी स्वामींचे चमत्कारी रक्षण. ही कहाणी घडली सुमारे तीस वर्षापूर्वी. एक रामचंद्र नावाचा गृहस्थ होता. अत्यंत श्रद्धाळू पण गरीब. त्याला श्री स्वामी समर्थ माऊलींच्यावर अढळ श्रद्धा होती. त्याने निश्चय केला, यावर्षी मी नक्की अक्कलकोटला जाईन, स्वामींचं दर्शन घेईन. पण पैशाची बोंब होती, तरी त्याने चालतच अक्कलकोटचा प्रवास सुरू केला. रस्त्यात एका गावात काही लोक त्याला म्हणाले, या शॉर्टकट जंगलातून गेलं तर वेळ आणि अंतर वाचेल. रामचंद्र थोडा रामचंद्र थोडा थांबला, पण श्रद्धेच्या जोरावर तो त्या जंगलातूनच गेला. त्या जंगलात काहीच नव्हतं, ना माणसं ना प्राणी, फक्त झाडं, वाऱ्यांचा आवाज आणि मृतप्राय शांतता. काही अंतर गेल्यावर अचानक आकाश भरून आलं, वादळ सुरू झालं, संध्याकाळ झाली आणि अचानक सगळीकडे अंधार पसरला. तेव्हाच एका झाडाच्या मागून एक काळी सावली त्याला दिसली. रामचंद्रला वाटलं ही माणसाची सावली आहे का? पण तो जसा जसा पुढे गेला तशी सावली मागे येत होती. आता फक्त एक नव्हे, तीन सावल्या त्याच्या पाठीमागे होत्या. त्याचं अंग थरथरायला लागलं, श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. कुणीतरी कानाजवळ हसल्यासारखं वाटलं. एक विचित्र थंड आवाज त्याला यायला लागला. आता रामचंद्र पूर्णपणे घाबरला. त्याने हात जोडले, डोळे मिटले आणि फक्त एकाच नामाचा जप सुरू केला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेवढ्यात अचानक एक तेजस्वी प्रकाश त्याच्यासमोर प्रकट झाला. त्या प्रकाशात एक दिव्य मूर्ती उभी होती, स्वामी समर्थ माऊली. स्वामींनी हात उंच केला आणि त्या सावल्या क्षणार्धात अदृश्य झाल्या. वाऱ्याचा आवाज थांबला, अंधार निवळला, सगळं काही शांत झालं. स्वामी माऊली म्हणाले, भिवू नकोस रे, मी आहे तुझ्यासोबत. स्वामींनी त्याला जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला. रामचंद्र स्तब्ध होऊन पाहत होता. स्वामी समर्थ थोड्याच वेळात त्या तेजात विलीन झाले.
रामचंद्र त्या रात्री गावात पोचला. त्याने गावकऱ्यांना सर्व अनुभव सांगितला. सगळे चकित झाले, कारण अनेक लोक म्हणाले होते की त्या जंगलातून कोणीही सुखरूप बाहेर आलं नव्हतं. रामचंद्रने पुढे आयुष्यभर स्वामींचे नित्य नामस्मरण केलं. त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आल्या, पण स्वामींच्या कृपेने त्या दूर झाल्या. आपण संकटात असो वा एकटे असो, स्वामी समर्थ माऊली आपल्या भक्तांना कधीच सोडत नाहीत. फक्त एकच गोष्ट हवी, निस्सीम श्रद्धा आणि विश्वास. श्री स्वामी समर्थ. तर असेच व्हिडिओ, अशाच कथा तुम्हाला जर ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.